आताची एक मोठी बातमी हाती येते. नेवासा तालुक्यातील अहिल्यानगर नेवासा फाटा येथील महिलेने नेवासा पोलीस स्टेशनमध्ये व्याजापोटी शरीर सुखाची मागणी करणारा शिक्षक नानासाहेब रामभाऊ दानवे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पीडित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की कोरोना काळामध्ये शेती गहाण ठेवून नानासाहेब दानवे नावाच्या शिक्षकाकडून चार लाख पन्नास हजार रुपये घेतले होते. त्या मोबदल्यात त्याला दर महिन्याला चार टक्के व्याजाने सोळा हजार रुपयाप्रमाणे आतापर्यंत एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपये व्याजापोटी दिलेले आहेत. परंतु आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्याने महिलेने या शिक्षकाला पैसे देणे बंद केले होते. त्यामुळे दानवे याने महिलेकडे येता जाता शरीर सुखाची मागणी करत तू शेतात ये, तुझे सर्व पैसे माफ करतो असे म्हणत तिला मानसिक त्रास देऊ लागला. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सदर महिला शेतात झाडे तोडण्यासाठी गेली असता रावसाहेब दानवे याने त्या महिलेचा अश्लील व्हिडिओ काढला. अखेर असह्य झालेल्या महिलेने नेवासा पोलीस स्टेशनमध्ये शिक्षक व इतर दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. Bureau report, Rashtra Sahyadri news, Nevasa.
मी हर्षदा, अहमदनगर विद्यालयातून मी एम ए पूर्ण केले व आता डिप्लोमा करत आहे. दोन हजार वीस साली मला कोविड झाला. त्याच्या उपचारासाठी आमच्या शेजारील नाना दानवे सर ह्यांच्या ह्यांच्याकडून मी साडेचार लाख रुपये घेतले व एक एकर जमीन त्यांना धर म्हणून विकली. त्याच्या बदल्यामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसपर्यंत मी त्यांना पाच लाख रुपये व्याज दिले. परंतु दोन हजार चोवीस जानेवारीपासून माझी आर्थिक परिस्थिती खालावल्याने मी त्यांना व्याज देणे माझ्याच्याने शक्य नव्हतं, म्हणून ते व्याज बंद झालं. त्यामुळे मला ते मानसिक आणि आर्थिक त्रास देऊ लागले. माझे क्षेत्र खलाल पिंपरी येथे आहे व माझ्या क्षेत्राशेजारीच नानासाहेब दानवे यांचे क्षेत्र आहे. ज्या ज्या वेळेस मी शेतात जात असे तेव्हा ते मला व्याज दे नाही तर शरीर सुख दे, एकटी शेतात चल अशी मागणी करू लागले. अठरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा आम्ही काटे काढायला गेलो शेतामध्ये, त्या दिवशी पण ते तुरीचा व्हिडिओ काढण्याच्या बहाण्याने शेतात आले. तिथे मी लघुशंकेला गेले होते. त्यांनी माझा व्हिडिओ काढला आणि थोड्या वेळानंतर मला म्हटले की मी तुझा लघुशंका करत असताना व्हिडिओ काढलाय आणि तो व्हिडिओ मी व्हायरल करील, माझ्या व्याजाचे पैसे दे नाही तर शे शेतात एकटी चल असं म्हणून ते मला शरीर सुखाची मागणी करू लागले. हा घडलेला प्रकार मी माझ्या कुटुंबाला सांगितल्यानंतर आम्ही नेवासा पोलीस स्टे स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेलो होतो, परंतु तेथे आम्हाला सहकार्य केले गेले नाही. फक्त एन सी स्वरूपात घेऊ आणि त गुन्हा दाखल करणार नाही असे सांगण्यात आले. मग आम्ही अहमदनगर येथे गेलो. तेथे आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा यांनी सहकार्य केले व ते आम्हाला एस पी ऑफिसला घेऊन गेले व एस पी ऑफिसवरून त्यांनी आम्हाला नेवासा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यासाठी मदत केली. मग आम्ही नेवासा पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत ही तक्रार नोंदवली. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही नाना दानवे हे शिक्षक आहेत की भक्षक आहेत? त्यांनी माझ्याकडून खूप सारं व्याज घेतलेलं आहे. शिक्षण विभागाने या गोष्टीची, ह्या माझ्या तक्रारीची व गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी, त्यांचं त्वरित निलंबन करावं व त्यांच्या सर्व संपत्तीची व सावकारकीची चौकशी करावी, ही न माझी नम्र विनंती आहे.
कोण तो नाना दानवे शिक्षक का? अहो, तो ज्या घरात पुरुष नाही आणि जेथे बाया राहतात अशाच ठिकाणी बरोबर घुसतो आणि त्यांना पैसे देतो आणि पैसे दिल्यावर व्याज मागतो, व्याज नाही दिले तर त्यांना ब्लॅकमेल करतो. अशीच माझी एक एकर जमीन त्याच्याकडे अडकलेली आहे, पण इज्जतीमुळे मी सोडून दिली. त्याच्याबद्दल काय बोलायचे? कोणत्याही बाईला विचारा गल्लीतल्या, ती सांगेल त्याचा काय व्यवसाय आहे, सर्व संपत्ती त्यांनी कशी गोळा केली. अहो, शिक्षक विभागाने त्याच्या स सर्व संपत्तीची चौकशी करावी आणि प्लॉटची चौकशी करावी, जमिनींची चौकशी करावी आणि त्याला त्वरित निलंबित करावे अशी माझी विनंती आहे शिक्षक विभागाला.